नमस्कार, कुलसुम ॲग्रोटेकमध्ये मी सौरभ राणे आपलं स्वागत करतो. आपण एक नवीन सिरीज सुरू करतो आहे, त्याचं नाव आपण देतो आहे Madhur Dnyan. Devgad चा hapus आंबा हा तुमच्यापर्यंत येण्यासाठी काय मेहनत घेतली जाते, कोणत्या कोणत्या प्रॅक्टिसेस आपण आंब्यामध्ये करतो जेणेकरून तुम्हाला मधुर असा KulsumDevgadHapus खायला मिळू शकेल, ही सगळी माहिती आपण ह्या सिरीजमध्ये तुम्हाला द्यायचा प्रयत्न करणार आहोत. आंब्याची बाग म्हटल्यानंतर खूप मेहनत घेतली जाते. आंबा फुलवण्यापासनं, त्याला खतं घालण्यापासनं ते चांगला आंबा उत्पन्न काढेपर्यंत आणि तो तुमच्यापर्यंत सुखरूप पोचवेपर्यंत भरपूर प्रॅक्टिसेस केल्या जातात आणि ह्या सगळ्या प्रॅक्टिसेस आम्ही ह्या सिरीजमध्ये तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. इन्फॉर्मेटिव्ह सिरीज असणार आहे, ज्याच्यात आपण आंब्यातल्या वेगवेगळ्या स्टेजेससुद्धा बघायला तुम्हाला मिळतील. कसा आंबा एका छोट्याशा मोहरापासनं एक मोठा KDHचा प्लॅटिनम किंवा गोल्ड ग्रेडचा आंबा बनतो हे तुम्हाला बघायला मिळेल. आंबा काढल्यानंतर केले जाणाऱ्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स आणि कसा पिकवला जातो हेही तुम्हाला या सिरीजमध्ये बघायला मिळेल. सो तुम्ही नक्की ही सिरीज फॉलो करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब आणि लाईक करा.